हॅलो, हाय, नमस्ते. तर बघू शकता आता दिवाळी अगदी 10 ते 15 दिवसांवरती दिवाळी आलेली आहे आणि मीशोवरतून ना मी भरपूर छान छान अशा गोष्टी ज्या आहेत त्या ऑर्डर केलेल्या आहेत स्पेशली दिवाळीसाठी आणि इतक्या छान अशा रिसीव्ह झालेल्या आहेत. आणि सध्या आजपासून बघू शकता मीशोवरती दिवाळीचा महासेल सुद्धा चालू झालेला आहे. तर सगळ्यांना भरपूर साऱ्या प्रोडक्टवरती ना खूप छान असं डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. तर तुम्ही त्या नक्कीच परचेस करू शकता. आणि ज्या गोष्टी मी केल्यात ना आणि त्याची क्वालिटी वगैरे कशी आहे ना मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्हाला ह्या गोष्टी आवडल्या तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करा. आणि त्याच्या ज्या लिंक वगैरे आहेत ना त्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, म्हणजे इझिली तुम्हाला त्या व्यवस्थित पाहता येतील आणि छान अशा तुम्हाला लिंक सुद्धा ते लगेच मिळून जातील. तर चला बघूयात मीशोवरून मी किती छान छान गोष्टी ज्या आहेत ते दिवाळीसाठी अगदी स्वस्तात आणि मस्त छान अशा ऑर्डर केलेल्या आहेत. कारण की काय होतं ना, बाहेर आता मार्केटमध्ये गेलात ना इतकी गर्दी असते आणि आपल्याला ज्या पाहिजेत ना गोष्टी त्या पटकन मिळत सुद्धा नाहीत आणि भरपूर फिरावं सुद्धा लागतं आणि इव्हन आपल्याला स्वस्त मिळाल्यात की महाग मिळाल्यात हे सुद्धा कळत नाही. पण घर बसल्या अगदी घरच्या घरी तुम्हाला पाहिजे तशी वस्तू तुम्ही मीशोवरून जी आहे ती छान अशी ऑर्डर करू शकता. चला बघूयात मी मीशोवरून काय काय ऑर्डर केले. तर पहिले जे आहे ना तर मी तुम्हाला दिवाळीला मी डेकोरेशनसाठी काय काय मागवले आहे ते दाखवते. अजून बऱ्याच साऱ्या गोष्टी मी मागवल्या आहेत ज्या अजून डिलिव्हरी झाल्या नाही आहेत, त्या झाल्यावरती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. पण सध्या ज्या रिसीव्ह झाल्या आहेत ना त्या मी तुम्हाला दाखवते. तर पहिले म्हणजे ना हे दिवाळीसाठी मी छान असं ना तोरण मागवलंय डोरसाठी. मस्त म्हटलं लक्ष्मीपूजनच्या दिवशी ना छान असं हे जे आहे कमळांचं तोरण आहे, खूप छान आहे, मला आवडलं. आणि प्राईसच्या मानाने ना क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. प्राईस जी आहे ती मी समोर तुम्हाला स्क्रीनवरती नक्कीच देते. तर बघा, हे बघा अशी त्याला ना खाली पानं आहेत आणि हे असं कमळांच्या फुलांचं डिझाईन आहे. इथे मस्तपैकी ग्लास सुद्धा लावलेले आहेत, ते असं फुलं दिलेत. खूप छान आहे असं, क्वालिटी खूप छान आहे. मागून ना पूर्ण ना ह्याच्यावरती ते असं म्हणजे धाग्यांचं काम केलेलं आहे पूर्ण असं आणि बॅक साईडला हे असं व्हाईटमध्ये आहे. तर जर तुम्हाला घ्यायचं असेल ना दरवाजाला वगैरे लावायला तर हे नक्कीच घेऊ शकता. क्वालिटी सुद्धा खूप छान आहे, दिसायला सुद्धा इतकं सुंदर आहे आणि ह्याचं कलर कॉम्बिनेशन जे आहे ना खरंच खूप सुंदर आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये ना हा तेवढा ग्रीन डार्क वाटत नसेल पण ॲक्च्युअलमध्ये हा डार्क आहे. समोरून दाखवते बघा, असं रिअलमध्ये समोर पाहिलं ना खूप छान असं शाईन येतो त्याच्यावरती, मस्तपैकी खूप शायनी आहे बघा. तर खूप सुंदर आहे, मला तर खूप आवडलं. प्राईसच्या मानाने तर खरंच खूप बेस्ट आहे. तर नक्कीच हे सुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता. आणि दुसरं म्हणजे आणि पॅकिंग सुद्धा ह्याची छान आली आहे, बॉक्समध्ये पॅकिंग आली होती छान मस्तपैकी. आणि दुसरं म्हणजे हे ना मी लक्ष्मीपूजनसाठी छान असं हे एवढा मोठा बॉक्स आला होता आणि याच्यामध्ये हे एक आलं होतं. तर हे सुद्धा खूप सुंदर आहे, लक्ष्मीचे पावलं आहेत आणि याची क्वालिटी सुद्धा खूप छान आहे.
हे बघा, हे ना मस्तपैकी जे आहे ना पूर्ण असं डायमंडचं वर्क केलं ह्याच्यावरती. बघा, पायांचं डिझाईन केलेलं आहे आणि ह्याच्यावरती ना वेल्वेटचा कपडा आहे आणि इथे मस्त ॲक्रेलिक सारखं आहे, वुडनचं आहे पूर्ण, बॅक साईडला पूर्ण असं वुडन आहे. पण इतकं सुंदर वगैरे दिसतं ना हे. समोर आपण असं देवीची पूजा वगैरे केली आणि समोर जे आहे ना समोर ठेवलं आणि साईडने फुलांचं डेकोरेशन वगैरे केलं ना तर खरंच खूप सुंदर दिसतं. आणि याचा जो कलर आहे ना राणी कलर आहे, एकदम असं राणी कलर खूप सुंदर आहे. फोटोमध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला कदाचित हा कलर जो आहे ना थोडा वेगळा वाटत असेल, पण आपला डार्क राणी कलर असतो ना तो अगदी तसा राणी कलर आहे आणि खरंच खूप छान आहे. ह्याच्यावरचं स्पेशली हे मला पावलांचं जे वर्क आहे ना ते खूप आवडलं. तर हे सुद्धा खूप छान आहे, प्राइस रेंजनुसार मस्त आहे, आवडलं मला. त्यानंतर ना मी हे हँगिंगसाठी छान असे दिवे ऑर्डर केलेत, हे सुद्धा खूप छान आहेत. हे असे दिवे आहेत आणि त्याला ना खाली हे असे लटकन आहेत, इथे असं लटकवायला सुद्धा आहे त्याला. तर हे एका पॅकेटमध्ये ना मला छान असे 4 दिवे रिसीव्ह झालेले आहेत, हे बघा. आणि दिव्यांची क्वालिटी वगैरे ना ही खूप छान आहे. आणि हे जे दिवे आहेत ना ते छान असे वुडनचे आहेत, हे बघा, वुडनचे छान असे दिवे आहेत आणि दिवे इतके सुंदर आहेत ना, खूपच छान डिझाईन आहे ह्याच्यावरती. तर हे छान असे दिवे जे आहेत ते मस्तपैकी खूप सुंदर आहेत, मला तर खूपच आवडले. आणि हे ना आपण समजा लक्ष्मीची पूजा वगैरे केली तर त्या साईडला ना साईडनी असं बॅक साईडला वगैरे छान असं ह्याला लटकवू शकतो, म्हणजे आपली पूजा जी आहे ना ती अजून सुंदर दिसेल. किंवा आपण वॉलला तुम्हाला जिथे डेकोरेशनसाठी काय यूज करायचं तिथे सुद्धा छान असं तुम्ही हँगिंग करू शकता, खूप सुंदर दिसणार आहे ते. आणि अफोर्डेबल पण आहेत, प्राइस रेंजनुसार ना क्वालिटी खूप छान आहे, मला तर खूप आवडले. तुम्ही सुद्धा नक्कीच हे दिवे जे आहेत ते आवडले तर नक्कीच परचेस करा, त्याची लिंक मी नक्कीच देते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला बऱ्याच दिवसापासून जी गोष्ट घ्यायची होती ना ती मला मिळालेली आहे. आणि मी 2 वेळा ॲक्च्युली ती ऑर्डर टाकली होती, पण माझ्या पिनकोडला ना ते रिसीव्हच होत नव्हतं, पण फायनली मला रिसीव्ह झाले आहेत ते म्हणजे हे गजराज. ह्याची पॅकिंग मी ऑलरेडी अनबॉक्सिंग केलेलं आहे. तर हे गजराज बघू शकता, इतके सुंदर आहेत आणि याची क्वालिटी आणि ह्याच्यावरचं हे जे डिझाईन वगैरे आहे ना खूप छान आहे.
हे दोन रिसीव्ह झालेत मला आणि ह्याची प्राईस पण क्वालिटीच्या मानाने ना प्राईस ठीक आहे, छान आहे. म्हणजे क्वालिटी खूप चांगली आहे त्या प्राईस रेंजनुसार आणि मला खूपच आवडले. आपण लक्ष्मीपूजनला साईडला असे हे जे गजराज आहेत ते नक्कीच ठेवू शकतो आणि म्हणतात ना की घरामध्ये ना आपल्या नेहमी हे असावेच, देवपूजेच्या ठिकाणी वगैरे हे नक्कीच ठेवू शकतो आपण देवाऱ्यात वगैरे. तर मस्त आहेत. मला असे मोठेच घ्यायचे होते, बऱ्याच दिवसांपासून माझी इच्छा होती ना ती कंप्लीट झालेली आहे. फायनली मला हे रिसीव्ह झालेत आणि खरंच खूप सुंदर आहेत, बघू शकता. तर दिवाळीला जर तुम्हाला घ्यायचे असतील ना हे सुद्धा तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. खरंच खूप छान आहेत, क्वालिटी वगैरे खूप छान आहे, प्राइस रेंजनुसार ना बेस्ट आहे. तुम्हाला घ्यायचे असतील तर नक्कीच ट्राय करा, हे नक्कीच घ्या. आता दिवाळी म्हटलं तर ना आपण घर जे आहे ते आपल्याला डेकोरेटिव्ह करण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी वगैरे लागतात. आपण घरामध्ये कर्टन्स म्हणा किंवा वेगवेगळ्या पिलो कवर्स वगैरे आपण हे नेहमी पिलो कवर्स वगैरे जे आहेत ते कंटिन्युअसली आपण दिवाळीमध्ये चेंज करत असतो आणि नवीन नवीन घेत असतो. तर मी मीशोवरून पिलो कवरसुद्धा छान असे ऑर्डर केले. तर हे छान असे पिलो कवर ऑर्डर केलेले आहेत, खूप छान आलेले आहेत, त्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. तर मी इथे व्हिडिओ दाखवते, मी माझ्या सोफ्यावरती सगळ्या पिलोंना हे कवर घातलेले आहेत आणि त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. बघू शकता इतके सुंदर आहे. त्यांच्या ह्याच्यावरती ना थ्रेड वर्क सारखं वाटतं, पण हे प्रिंट आहे आणि याचा कलर वगैरे ना मला असा कलर हा खूपच आवडतो, त्यामुळे मी हा कलर ऑर्डर केलेला आहे. ह्याच्यामध्ये भरपूर सारे कलर्स वगैरे किंवा वेगवेगळे डिझाईनसुद्धा अवेलेबल आहेत. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही नक्कीच परचेस करू शकता आणि प्राइस रेंजनुसार ना ह्याची क्वालिटी खरंच चांगली आहे. आणि अशी मागे जीप वगैरे पण आहे, ही अशी जीप वगैरे आहे. तर अशा पद्धतीने ह्याचं क्वालिटी वगैरे खूप छान आहे, मला तर आवडला स्पेशली. तुम्ही तर सुद्धा दिवाळीला तुमचं घर जर छान असं डेकोरेटिव्ह करायचं असेल तर अशा गोष्टी नक्कीच तुम्ही ज्या आहेत त्या ऑर्डर करू शकता. आणि बाहेरमध्ये मार्केटमध्ये विकत घ्यायला गेलात ना तर बघू शकता ह्या तितक्या कमी प्राईसमध्ये मिळत नाहीत, पण मीशोवरती खूप छान अशी क्वालिटीसुद्धा मिळालेली आहे मला आणि प्राईस रेंजनुसार खरंच बेस्ट आहेत. तर हे जे पिलो कवर आहेत ना 5 आहेत, मस्तपैकी खूप छान अशा आहेत. त्यानंतर ना मीशोवरून मी माझ्यासाठी डेली वेअरसाठी ना एक मस्तपैकी लॉंग टॉप, लॉंग गाऊन जो आहे ना तो ऑर्डर केलेला आहे. त्याचीसुद्धा क्वालिटी खूप छान आहे. बाजूला मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, बघू शकता. कपडासुद्धा खूप छान आहे आणि प्राइस रेंजनुसार ना खरंच बेस्ट आहे. डेली जर तुम्ही गाऊन वगैरे घालत असाल ना तर ते न घालता अशा पद्धतीचे तुम्ही लॉंग गाऊन घातलेत ना आपला जो लुक आहे तो खूप सुंदर दिसतो आणि इतका कम्फर्टेबल आहे, अगदी छान असा आहे. तर नक्कीच तुम्ही हा सुद्धा परचेस करू शकता. ह्याचं फॅब्रिक जे आहे ना ते सुद्धा छान असं आहे आणि डेली यूजसाठी ना खरंच बेस्ट आहे. मला तर स्पेशली आवडला म्हणून म्हटलं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हा जो आहे ना, हे बघा, ह्याच्यामध्ये कलर्स बघू शकता, कलर्स रेंज वगैरे भरपूर आहेत. एक 4 ते 5 कलर तो ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. तुम्हाला जो कलर हवा असेल तो तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. मी तर म्हणते डेली यूजसाठी तुम्ही छान असे 2 जरी ऑर्डर केलेत तरी तुम्हाला गाऊन न घालता अशा पद्धतीचे जे लॉंगवाले छान असे गाऊन घाला, म्हणजे खरंच खूप सुंदर दिसतात. तर क्वालिटीनुसार आणि प्राईसनुसार तर खरंच बेस्ट आहे आणि मला तर खूपच आवडला. आणि आता हा मी घातला होता आणि वॉश केला होता तरी ह्याला कलर वगैरे जाण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि कपडासुद्धा खूप छान आहे, इस्त्री करायची सुद्धा गरज नाही आहे. थोडंसं असं पॉलिस्टर रियॉन टाईपमध्ये फॅब्रिक आहे ह्याचं आणि खूप छान आहे. डेली यूजसाठी मला तर बेस्ट वाटला. त्यानंतर अजून 2 टॉप जे आहेत ते मी ऑर्डर केलेले आहेत. हे जे आहेत ना ते कॉटनचे आहेत. ह्याच्यामध्ये पण ना तुम्ही बघायला गेलात ना भरपूर सारे कलर ऑप्शन्स वगैरे आहेत, डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या. तुम्हाला पाहिजे ते तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याची लिंक मी तुमच्यासोबत शेअर नक्कीच करते. पण हे जे आहेत ना 2 मी ऑर्डर केलेले आहेत. एक ब्लॅक आणि व्हाईट शेडमध्ये आहे आणि म्हणजे दोन्ही तसेच आहेत, एक व्हाईट शेडमध्ये आहे, एक ब्लॅक शेडमध्ये आहे. तर व्हाईटवरती अशी डिझाईन आहे आणि ब्लॅकवरती अशी आहे. तर पहिले मी जे आहे तुम्हाला व्हाईटवाला दाखवते. हा असा आहे, लॉंग स्लीव्स आहेत, 3/4 स्लीव्स आहेत त्याचे. आणि हे शॉर्ट्स आहेत, शॉर्ट टॉप आहेत, आपण जीन्सवरती वगैरे नक्कीच घालू शकतो. तर मी जे आहे ना हे जीन्सवरती घालण्यासाठी छान असे ऑर्डर केलेले आहेत, तर मला हे खूपच आवडले. आणि प्राइस रेंजनुसार ना खूप छान आहे क्वालिटी. आणि हे कॉटनचे आहेत, तर उन्हाळ्यामध्ये वगैरे मस्तच आहेत यूज करण्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये हा जो ब्लॅक कलर आहे ना तो सुद्धा खूप छान आहे, त्याचं डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे बघा. लेंथ सुद्धा खूप छान आहे, अशी एवढी लेंथ आहे. तर प्राइस रेंजनुसार ना ह्या दोघांची क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. हे जे 2 टॉप आहेत ना हे सुद्धा मला खूप आवडलेत, मस्तच आहेत. त्यानंतर सध्या बघू शकता मार्केटमध्ये ना सध्या स्ट्रेचेबल ब्लाऊजची इतकी सारी म्हणजे सध्या डिमांड आहे. आणि स्ट्रेचेबल ब्लाऊज जे आहेत ना इतके सुंदर सुंदर आणि कलर्स कॉम्बिनेशन म्हणा किंवा डिझाईन्स म्हणा इतके सुंदर सुंदर आलेले आहेत. आणि मीशोवरती तर काय सांगाल, इतके सुंदर आणि ते पण कमी प्राईसमध्ये ब्लाऊज आलेले आहेत. तर म्हटलं चला आपण पण एक स्ट्रेचेबल ब्लाऊज आहे तो ऑर्डर करूया. तर मी सुद्धा एक ऑर्डर केला होता. हा इतका सुंदर आहे, मला खूपच आवडला आणि स्ट्रेचेबल आहे आणि इतका कम्फर्टेबल बसतो ना, आपण अगदी दिवसभर जरी घातलात ना, तुम्ही डेली साडी वेअर करत असाल तर तुम्ही असे ब्लाऊज नक्कीच ट्राय करा. आणि बघू शकता हा मी ना थोडासा असा मरून कलरमध्ये आहे हे मागवलेला आहे. आणि ह्याचं जे आहे ना फॅब्रिक खूप छान आहे, असं स्ट्रेचेबल आहे एकदम. बघू शकता जसं आपल्याला पाहिजे ना तसं स्ट्रेच होतं आणि हे इतकं छान बसतं. असं ब्लाऊज घातला तरी असं वाटत नाही की आपण ब्लाऊज घातला आणि ह्याच्यावरती सुंदर असं गोल्डन डिझाईन आहे. आणि इथे असं ना फ्रील असं टाईप डिझाईन आहे बघा.
बॅक साईडला पण आहे. तर दोन्ही साईडला असं हे डिझाईन आहे आणि इतका सुंदर ब्लाऊज आहे. जर तुम्ही डेली साडी वगैरे घालत असाल ना तर एकदम असे आपल्याला माहिती आहे ना काय काय ब्लाऊज इतके टाईट होतात आणि अगदी अनकम्फर्टेबल वाटतं. तर डेली तुम्ही साडी घालत असाल ना अशा पद्धतीचे स्ट्रेचेबल ब्लाऊज घाला. अगदी हे ब्लाऊज घातले तरी असं वाटतं की आपण ब्लाऊज घातला नाही, इतके छान आणि इतके सॉफ्ट असतात. आणि डेली यूजसाठी तर मला तर वाटलं की हे बेस्ट ऑप्शन आहे. खरंच हे स्ट्रेचेबल ब्लाऊज खरंच खूप सुंदर आहेत आणि क्वालिटीसुद्धा ह्याची खूप छान आहे. तर तुम्ही नक्कीच एखादा जो आहे तो मागून ट्राय करून बघा, खरंच खूप छान आहे. आणि याच्यामध्ये कलर्स वगैरे म्हणा, डिझाईन म्हणा भरपूर सारे अवेलेबल आहेत, तर नक्कीच ट्राय करा. आणि ह्याच्यामध्ये पण हा जो मी मागवला ना ह्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा कलर ऑप्शन्स वगैरे भरपूर आहेत. तर तुम्ही नक्कीच हा ह्याच्यामध्ये एखादा ब्लाऊज जो आहे ना मस्तपैकी असं मागून ट्राय करा, खरंच खूप छान आहे, मला तर आवडला. तर ह्या मी दोन ज्या आहेत त्या साड्या मागवलेल्या आहेत मीशोवरून. ती सेम साड्या आहेत, एक ब्ल्यू कलरची आहे म्हणजे थोडासा डार्क फिरता कलर आहे आणि एक ही येलो कलरची साडी आहे. ही येलो कलरची साडी पण इतकी सुंदर आहे ना, मुनिया बॉर्डर पैठणी साडी आहे. तर बघू शकता बाजूला मी इमेज शेअर केलेली आहे. ही नवरात्रीमध्ये वेअरसुद्धा केली होती मी आणि याचा व्हिडिओसुद्धा टाकला होता. तर बऱ्याच मैत्रिणींना ही साडी खूप आवडली होती, त्यांनी मला लिंकसाठी सुद्धा विचारला होता आणि त्यांना मी लिंकसुद्धा फॉरवर्ड केली होती. खरंच खूप सुंदर आहे आणि प्राईसच्या मानाने ना ह्या साडीचं फॅब्रिक म्हणा किंवा साडीची डिझाईन म्हणा इतकी सुंदर होती, मला तर खूप स्पेशली आवडली आणि वाटलंही नाही की मीशोवर इतक्या सुंदर साड्या मिळतात. तर अशी माझा जो फीडबॅक आहे ना साडीबद्दलचा खरंच खूप छान आहे. मी दोन साड्या मीशोवरून ऑर्डर केल्या आणि दोन्ही साड्या खरंच अगदी सुंदर आल्या, सगळ्यांना आवडल्या अशा साड्या होत्या. तर ह्या ज्या दोन साड्या आहेत खरंच सुंदर आहेत. तुम्हाला सुद्धा ह्याच्यामधली एखादी साडी ऑर्डर करायची असेल तर ती सुद्धा नक्की करू शकता. आणि अशा पद्धतीने माझी जी आहे ती सुंदर अशी मीशोवरती छान अशी शॉपिंग झालेली आहे. ह्याच्यामधलं कोणतं प्रोडक्ट आवडलं असेल तर तुम्ही ते नक्कीच परचेस करा. त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच प्रोव्हाइड करेन.
तसेच बघू शकता हा एक डब्बा मागवला होता मी. तुम्ही ह्याच्यामध्ये मसाले वगैरे पण ठेवू शकता किंवा दिवाळीसाठी आता माहिती आहे ना प्रत्येकजण रांगोळी आणतोच आणि रांगोळी काढतात दिवाळीमध्ये, तर तुम्ही असा छान हा डब्बा रांगोळीसाठी सुद्धा यूज करू शकता. ह्याच्यामध्ये खूप छान असा हा डब्बा आहे, मला तर खूप आवडला आणि प्राईस रेंजनुसार आणि क्वालिटीनुसार तर खरंच खूप बेस्ट आहे. तुम्ही मसाला किचनसाठी सुद्धा यूज करू शकता किंवा तुम्ही हा जो आहे तो रांगोळी ठेवण्यासाठी सुद्धा खरंच यूज करू शकता. आणि वरतून झाकण जे आहे ते ट्रान्सपरंट आहे, तर आपण मसाले ठेवले किंवा आतमध्ये वेगवेगळ्या रांगोळी ठेवल्या तर इझिली आपल्या कलर आपल्याला दिसून येतात कोणते आहेत कोणते नाहीत आपल्याकडे. तर खूपच छान आहे क्वालिटी वाईजनुसार, त्यानंतर प्राईस रेंजनुसार खरंच खूप छान आहे. नक्कीच हा सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. रांगोळी ठेवण्यासाठी सुद्धा खूप बेस्ट आहे, मला तर खूपच आवडला. आणि बघा मस्तपैकी असं फिरतो सुद्धा खालून छान असं त्याला हे आहे, कुठल्या साईडने तुम्हाला फिरवायचं त्या साईडने तुम्ही फिरवून घेऊ शकता. मस्तच आहे आणि क्वालिटी खरंच जबरदस्त आहे, नक्कीच तुम्ही घ्या. खरंच म्हणजे मला तर ना खूपच आवडलं आहे, याची क्वालिटी खरंच बेस्ट आहे.
आणि दिसायला सुद्धा इतका सुंदर आहे. त्याचं खूप छान असं युनिक लुक आहे, असं मॉडर्न दिसतो एकदम मस्तच आहे. खालून त्याला असं बघा ठेवायला सुद्धा असे गोल गोल आहेत, तर मस्तपैकी खूपच छान आहे आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूपच बेस्ट आहे आणि प्राईस रेंजनुसार खरंच खूप अफोर्डेबल आहे आणि बेस्ट आहे.
आजचे माझे मीशोचं कलेक्शन कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसंच भेटूया अशाच छान छान व्हिडिओसोबत आणि नेक्स्ट दिवाळीचं कलेक्शनसुद्धा माझं छान असं होणार आहे, त्याच्यावरती सुद्धा मी छान असा व्हिडिओ घेऊन येणार आहे. I hope video आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. Thank you so much for watching.